हॅलो. एक महत्त्वाचा टॉपिक नेहमी विचारला जातो, तो म्हणजे पाणी कधी आणि किती आणि कसं प्यावं. सोपं सांगितलं तर कळत नाही बऱ्याच जणांना की पाणी फक्त तहान लागेल तेव्हाच प्यावं आणि जेवढी तहान आहे तेवढंच प्यावं. म्हणून हे सगळं विस्कटून सांगण्याचा हा प्रयत्न. पाण्याची गरज किती आहे? तर पूर्ण वाढ झालेल्या पुरुषाला गरज आहे 3.7 लिटरची, म्हणजे अंदाजे 3.5 लिटरची. पूर्ण वाढ झालेल्या स्त्रीची गरज आहे 2.7 लिटर. असं का आहे? तर स्त्री आणि पुरुष यांच्या शरीर वेगवेगळ्या पद्धतीने काम करतात. हॉर्मोन्सचा त्याच्यामध्ये खूप मोठा रोल असतो. मी पूर्ण वाढ झालेल्या आणि शरीर नॉर्मल असलेल्या स्त्री आणि पुरुषांबद्दल बोलते आहे. आजारानुसार ही गरज बदलत जाते. पाणी खूप गरजेचं का आहे? तर आपलं शरीर हे 70% पाण्याने बनलेलं आहे, म्हणजे सॉलिड भाग आहे फक्त 30%, 70% पाणी आहे. इमॅजिन करून बघा कसं वाटतंय. मी असं म्हटलं की पूर्ण वाढ झालेल्या आणि नॉर्मल शरीर असलेल्या, मग आजारानुसार ही गरज बदलत जाणार आहे. अंगात ताप असला, काही कारणाने तुम्ही खूप शारीरिक कष्ट घेतलेले असले तर पाण्याची गरज तुमची वाढणार आहे. तुमचं जर बैठं काम आहे, सतत एसीमध्ये तुम्ही बसलेले आहात तर पाण्याची तेवढीशी गरज तुमच्या शरीराला भासणार नाही, कदाचित कमी गरज भासेल. सतत उन्हात काम करणाऱ्या माणसाला जास्त तहान लागेल. ऋतूनुसार बदलत राहील. उन्हाळ्यात जास्त तहान लागते, हिवाळ्यामध्ये कमी तहान लागते. इतक्या साध्या गोष्टी पण सांगायची वेळ यावी हे खरं तर दुर्दैव आहे, पण सांगायला पाहिजे हे सुद्धा. जर तुम्ही प्रेग्नंट असाल तर गरज थोडीशी कमी होते, वॉटर रिटेन्शन वाढतं. प्रेग्नन्सीमधले वॉटर रिटेन्शन आणि ब्लड प्रेशरबद्दल एक स्वतंत्र व्हिडिओ करूयात आपण. पण हीच गरज बाळ जन्माला आल्यानंतर मात्र वाढते, कारण बाळाला दूध पाजताना शरीरातलं बरंचसं पाणी दुधाबरोबर बाळाला जातं, त्यामुळे गरज पाण्याची तुमच्या शरीरामध्ये वाढते. सतत पाणी पित राहणारे जे लोक असतात त्यांना थोडीशी तहान लागण्याची भावनाच होत नाही, त्याच्यामुळे कळतच नाही की नेमकं पाणी किती प्यायचं आहे. मग अशा लोकांमध्ये ओव्हर हायड्रेशन हा प्रकार होतो. किंवा जे लोक जबरदस्तीने पाणी पितात की सकाळी उठल्यानंतर मी एक तांब्या भरून पाणी पितो, कशाला पितो, काय गरज आहे? मग ते एक तांब्या भरून पाणी प्यायल्यानंतर मला टॉयलेटला व्यवस्थित लागते. अरे शरीर आहे की फ्लश टँक आहे, काय गरज आहे एवढं उपद्व्याप करण्याची? तुला तहान लागली तेवढं पाणी पी ना. तेवढं पाणी प्यायलंस तरी तुला थोड्या वेळाने आपोआप वेग येतो, आपोआप जायला लागतं टॉयलेटला. का त्याच्यासाठी वेगळं काही करायची गरज नसते. अन्न पचलेलं असेल तर थोडं तुम्ही जेवढं तहान लागले तेवढं पाणी प्यायलात तरीसुद्धा टॉयलेटला लागणार आहे.
नाही प्यायलात तरीसुद्धा लागणार आहे. त्याविषयी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ करूयात. अरे, किती विषय निघतात या व्हिडिओमधून. योग्य वेळी योग्य पद्धतीने शौचाला होणे याच्यासाठी काय करता येईल यावरती एक नवीन व्हिडिओ आपण नक्की करूयात. पण आत्ता बोलूयात पाण्याबद्दल. ओव्हरहायड्रेशनबद्दल आपण बोलत होतो. जर सतत अनावश्यक पाणी पित राहिलो तर पहिली गोष्ट काय होते, तर उलटी आल्याची भावना होते. शरीर पाणी रिजेक्ट करायला लागतं. ॲक्च्युली उलटी होते काही लोकांमध्ये. डोकेदुखी व्हायला लागते, मसल क्रॅम्प्स येतात आणि मसल वीकनेस जाणवतो आणि कन्फ्युजन स्टेटस येतं. कारण खूप जास्त शरीर पाण्याने भरलेलं असलं की मेंदू कन्फ्यूज होतो, सोप्या शब्दात सांगायचं तर. पण हेच कन्फ्युजन डिहायड्रेशनमध्ये म्हणजे शरीरात पाणी कमी झाल्यानंतरसुद्धा होतं. मग अजून वेगळं कसं ओळखायचं डिहायड्रेशन? तर पहिली गोष्ट म्हणजे खूप तहान लागते. ऑब्व्हियसली लागणार आहे, कारण तुमच्या शरीरात पाणी कमी आहे. बरं, आणि दुसरं काय होतं, तर खूप डार्क कलरची लघवीला होते, चॉकलेटी रंगाची किंवा जास्त पिवळ्या रंगाची लघवीला होते. आणखी काय होतं, तर लघवीला जाण्याचं प्रमाण कमी होतं. आलीच नाही लघवीला तर जाणार कसं? शरीरात पाणी कमी आहे म्हणून लघवी तयार कमी होते, म्हणून जायला कमी लागतंय. ह्या सगळ्यामुळे इरिटेशन होतं, एक मानसिक इरिटेशन. मेंदूचा थोडासा डिझनेस येतो, कारण आपल्या मेंदूलासुद्धा खूप पाण्याची गरज असते. ड्राय माउथ, तोंडाला सतत कोरड पडणे, मसल क्रॅम्प्स, हातापायामध्ये आखडल्याप्रमाणे संवेदना येणे, ड्राय अँड रिंकली स्किन म्हणजे काय, तर त्वचा सुरकुतलेली आणि कोरडी दिसायला लागते आणि खूप जास्त थकवा येतो. कारण पुन्हा मगाशी सांगितल्याप्रमाणे मेंदूला विचार करण्यासाठी खूप जास्त पाणी आपल्याला लागतं ॲज अ करन्सी. मेंदूची करन्सी काय काय ह्याच्यावर पण करता येईल व्हिडिओ करूयात. मागे मी बोलल्याप्रमाणे शुगर ही करन्सी आहे मेंदूची आणि पाणी ही करन्सी आहे. शुगर लेवल चांगली असेल आणि पाण्याची लेवल चांगली असेल तर मेंदू उत्तम प्रकारे काम करतो. जर असं होताना तुम्हाला दिसलं, डिहायड्रेशनची लक्षणे दिसायला लागली, तर सगळ्यात पहिल्यांदा काय करा, तर थंड जागी या. जिथे थंड वातावरण आहे अशा जागी या. तुमच्या शरीराची पाण्याची गरज काही टक्क्यांनी तरी कमी होईल. दुसरं म्हणजे पाणी प्या. Water is the best rehydration treatment. पाणी ही माणसाची पाण्याची गरज भागवण्याचं योग्य माध्यम आहे, हे सांगायला लागतंय. बरं, नुसतं पाणी पिऊन मी रिहायड्रेट होईन का, माझं डिहायड्रेशन कमी होईल का? तर जर तुमचं डिहायड्रेशन मॉडरेट ते सिव्हिअर असेल तर हे होणं कठीण आहे. म्हणून ORS, oral rehydrate solution, जे जवळच्या कुठल्याही मेडिकलमध्ये खूप इझिली तुम्हाला मिळतं, पण त्यात साखर असते हे लक्षात घ्या. जर तुम्हाला डायबेटीस नसेल साखर वाढण्याचा इतर कुठलाही आजार नसेल तर तुम्ही हे ORSचं सोल्युशन पाण्यामध्ये मिक्स करून लगेच पटापट पिऊ शकता रिहायड्रेशनसाठी. डायबेटीसवाल्यांनी काय करायचं? डायबेटीसवाल्यांनी मीठ लिंबू पाणी प्यायचं, म्हणजे त्यांचं रिहायड्रेशन फास्ट व्हायला मदत होईल. बरं, हे एवढं करूनसुद्धा जर मला त्रास होत असेल तर कृपया जवळच्या हॉस्पिटलमध्ये लवकर पोचा, कारण तुम्हाला सलाईन लावून घेण्याची गरज आहे. सलाईन म्हणजे काय असतं? मिठाचं पाणी असतं, मीठ साखरेचं पाणी असतं. ओ, that reminds me, जर तुम्ही घरी असाल आणि ह्यातलं कुठलंही गोष्ट पटकन अवेलेबल नसेल, ORS available नाही आहे, घरात लिंबू नाही आहे, काही काळजी करू नका. डायबेटीस असेल किंचित मीठ टाकून पाणी प्या, डायबेटीस नसेल तर मीठ साखर पाणी याचं द्रावण तयार करा आणि ते प्या. मग आता कोणी प्रश्न विचारू नका, हां मी पाणी कधी पिऊ? कधी प्यायचं? जेव्हा तहान लागली आहे तेव्हा प्यायचं. रूम टेम्परेचरचं प्या, जेवढी गरज आहे तेवढंच प्या. Bye bye.